gopichand.
gopichand का?
gopichand काय माहिती आहे का, तो 18 पगड जातीला घेऊन चालणारा हे नेता आहे.
भूमिपुत्र मग काय देवा लावणार आहे?
एक बारे बदल करून बघूया. आता भाजपनं बरंच काय केलं, हेच बिल माफ केलं, लाडक्या बहिणीला पैसे दिले, पंतप्रधान सगळ्यांना शेतकऱ्यांना पैसे दिले वर्षाला 12,000 रुपये.
हा. बर बर.
हा, मग का देऊ नये त्याला?
आमच्यातलं 90% गाव गोपीचंदला आहे.
प्रियंका गांधी जाऊन केरळला उभा राहू शकते, मग गोपीचंद पडळकर तर sangli जिल्ह्यातलाच आहे ना, मग सांगलीत उभा राहायला काय हरकत आहे त्याला? आमदार इथं नसताना 250 कोटी रुपये जत तालुक्याला येतात.
बर
वरनं सगळ्याला पैसे सोडलेत, बायकांना सोडलेत, आम्हाला सोडले.
बर.
मी काय NT नाही, मी मराठाच आहे, तरी पण म्हणतोय गोपीचंद हा भांडखोरा माणूस आहे.
बर. बर.
दिल्लीतनं जर मुंबईतनं भांडून आणायचं म्हटलं तर दुसऱ्याने उद्घाटन करायचं नाही, असा धंदा आहे.
कोणी केली ती कामं?
कामं काय तालुक्यात ठराविक ठिकाणी त्यांची जिथे बगलबच्चे आहे त्या ठिकाणीच केले.
बर. तुमच्या गावात काय झालं नाही?
आमच्या गावात केले कामं मंजूर दुसऱ्याचे, नारळ फोडायला येणे.
हा.
जत शहराचा खऱ्या अर्थाने विकास म्हणजे आज एवढा जास्त काय नाही झाला. भूमिपुत्र काय पाहिजे? भूमिपुत्रांना 5 वर्षात काय केलं?
काहीच केलं नाही.
काय केलं 5 वर्ष? मग एवढा एवढा इकडे चालत नाही आपल्याकडे.
नाही चालत.
नाही.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये विविध मतदारसंघात फिरत असताना अटीतटीची लढत असणारा हा जत मतदारसंघ, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेला हा जो जत मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये इथले आमदार विक्रम सावंत विरुद्ध गोपीचंद पडळकर अशी लढत या मतदारसंघामध्ये होत आहे. काँग्रेसचे विक्रम सावंत आणि भाजपकडून गोपीचंद पडळकर अशी ही लढत या मतदारसंघामध्ये चुरशीची बघायला भेटणार आहे. तर इथं काही मंडळी कुंभारी गावामध्ये आपण आलेलो आहोत, तर इथं कुंभारीतले काही मंडळी आहेत आपल्यासोबत, इथले मतदार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. मामा, कसं कसं होईल यंदा?
काय मला माहित नाही.
कसं होईल यंदा? कोण चालतंय इथं?
सांग की तिघापैकी एक आहे.
काँग्रेस.
हा, काँग्रेस हात.
काँग्रेस हात
काय काय विक्रम सावंत आमदार असताना कामं केले ते?
चांगली केली ती कामं.
काय काय केले? 2-3 कामं सांगा की तुमच्या गावात झालेली.
भरपूर भरपूर झाली ती.
रस्ता असेल, पाण्याची व्यवस्था असतील, काय झालं का नाही तुमच्या गावात? काय सगळं झालंय?
सगळं सगळं झालं, सगळं झाले. हो.
बर. काय काय कामं झाले ते आमदारानं? हा,
आपल्याला माहित नाही.
माहित नाही. तुमच्या गावासाठी काय मिळालंय का त्यांच्याकडून?
नाही मिळालं.
काहीच केलं नाही का?
काय नाही, 40 वर्ष मी काँग्रेसमध्ये होतो.
हा,
काय नाही, सगळं निवांत पैसे आहेत, निवांतच.
निवांत.
विशाल पाटील बी घेत तसाच, विक्रम साहेब प्रतीक पाटील बी तसाच.
हा ती तर लय कामं केलेत म्हणते ते. आता मी जनतेच्या म्हणजे कामावर निवडून येणार म्हणजे.
आणि सगळ्यांनी काम केले ते.
हा, कुणी?
मधु कांबळेने तेवढं काम केले बघा. मधुकर कांबळे.
बरं, आता गोपीचंद पडळकर इथं मैदानात आहे, कसं होईल?
काय मला माहित नाही आता, हे असली माहिती काय आपल्याला माहिती आहे.
हा, पण त्यांचं काम कसं आहे?
ते तिरंगी लढत आहे, आम्ही काय सांगत नाही.
हा, होय.
अपक्ष एक आहे आणि दोन पक्षाचे.
हा. बर, सध्या पारड कोणा जड वाटते?
काय मला माहित नाही, तिघापैकी एक कोणतरी आहे.
बर, ठीक. कसं आहे इथं कुणाचं पारड जड आहे, काय काय सांगाल?
तर सगळ्या जोरच आहे म्हणल्यावर आता.
तर लय जोर कोणाचा आहे?
हा?
लय जोर हाताचा काँग्रेस.
जरा हाताचा जोर आहे.
बर, काय काय कामं केलीत काँग्रेसनं?
काम झाले.
काय केलंय मला सांगा, चार कामं सांगा तुम्ही.
म्हणून
कुंभारीमध्ये काय काय कामं केले, चार कामं महत्वाची कामं सांगा ज्याने लोकांना फायदा झालाय.
शेतीचं पाणी आलंय.
बर.
शेती सुधारणा झालेली आहे.
बर.
सगळं वेगळे झालेलं आहे.
काय कशाच पाणी आलं इथं?
कोणी नाही हेच टेंभुरे.
टेंभूच. बर, टेंभू योजना तर ते भाजपच्या काळात झाले म्हणते ते.
आहे पण राहिले ते ह्याने केलंच की.
राहिलेले केले.
हा.
बर, या भागामध्ये रस्ता वगैरे आहे का व्यवस्थित?
काय रस्ते झालेत, काय झालेत, काय झालं नाही.
वाडी वस्तीवर जाण्यासाठी? काय काय झालं नाही?
झालेत.
झालेत.
हा, कच्च खडीकरण नाही झालं अजून. कच्चं झालं मुरुम.
बर, म्हणजे इथं काय काय विकास केलाय त्यांनी, काय कामं केले?
काय नाही केलं.
काहीच केलं नाही.
सगळे उद्घाटन तेवढे केले, कामं काही नाहीत केले. कामं कराय दुसऱ्याने, उद्घाटन करायचे नाही, असा धंदा आहे.
कोणी केली ती कामं?
कामं काय तालुका ठराविक ठिकाणी त्यांचे जिथे बगलबच्चे आहे त्या ठिकाणीच केले.
बर, तुमच्या गावात काय झालं नाही?
आमच्या गावात केले कामं मंजूर दुसऱ्याचे.
हा.
नारळ फोडायला येणे.
दुसरे म्हणजे कोणी केली ती मंजूर?
दुसरे जिल्हा परिषदमधनं झाले ते, पंचायत समितीमधनं झाले ते.
बर.
आणि काय तर पण थोडा ह्याला दिला आहे.
हा.
म्हणजे कुठेतरी एका ठिकाणी तेवढा असं आहे.
त्या जत शहराचा विकास खऱ्या अर्थानं झालाय का 5 वर्षात?
जत शहराचा खऱ्या अर्थाने विकास म्हणजे आज एवढा जास्त काय नाही झाला, म्हणावा असं काय झालं.
बर, कोण करू शकतो जतचा विकास?
सध्याच्या घडीला म्हणलं तर गोपीचंद करू शकतो असं मला वाटतं.
का गोपीचंदवर विश्वास काय एवढा तुमचा?
गोपीचंद धडाडीचा कार्यकर्ता आहे, चांगला माणूस आहे.
अहो, ते तर म्हणतात की बाहेर ना आलाय.
बाहेर ना आला म्हणजे काय पाकिस्तानमधून आला काय मग?
भूमिपुत्र नाही. भूमिपुत्र नाही तर विकास.
भूमिपुत्र काय पाहिजे? भूमिपुत्रांनी 5 वर्षात काय केलं?
काहीच केलं नाही.
काय केलं 5 वर्ष?
विक्रम सावंतांनी लय कामं केले.
काय केलं? काय लय काय केलं? काय ते कामच आहे ना, लय काय केलं मग? काय?
आता गावात आलते का नाही तुमच्या मत मागायला?
मत मागा येते, सगळी येते मत मागा, उभारले प्रत्येक जण येते मत मागायला.
मग ते तम्मनगौडा रवी पाटील आहेत उभा.
तर मग एवढा एवढा इकडे चालत नाही आपल्याकडे.
नाही चालत?
नाही, पूर्व भागात तिकडे, इकडे काय नाही.
इकडे काय नाही.
इकडे ओळखत नाही.
इकडं वार?
इकडे सध्या वारं तसं हाय, कुंभारीत म्हणलं तर विक्रम सावंत आहे.
हा.
पण तरी बी 40% बरं गोपीचंद पडतील. मी काय एनटी नाही, मी मराठाच आहे.
बर.
तरी पण म्हणतोय गोपीचंद हा भांडखोरा माणूस आहे.
बर.
दिल्लीतनं जर मुंबईतनं भांडून आणायचं म्हटलं तर गोपीचंद सारखं.
काहीतरी 200 कोटी निधी दिलाय, खरं आहे का त्यांनी?
कोणी?
गोपीचंद पडळकरांनी जतसाठी.
72 कोटी पाणी ह्याच्यासाठी दिलेलं आहे की.
जतच्या बर.
200 नाही, 72 कोटी दिलाय. पाणी योजनेसाठी.
ती उमदी MIDC असेल किंवा इतर गावामध्ये.
उमदी MIDC मंजूर झाले की.
हा, मग आणखीन या जतचे आणखी प्रश्न काय आहेत? दुष्काळ आहे, इथले लोक ऊसतोडीसाठी बाहेर जाते.
क्रॉप्ट आमदार आहे साहेब ते. क्रॉप्ट आमदार असताना चालू आमदारापेक्षा जास्त निधी त्यांनी दिला.
बर.
आणि काय केलं पाहिजे मला सांगा. हा, कर्तव्य ज्याचं आहे त्यानं कर्तव्य करायला पाहिजे, ते करत नाही. आणि कर्तव्य करणाऱ्या माणसाला ते मी भूमिपुत्र नाही, हे नाही असं म्हणतात.
बर.
हे योग्य नाही ना.
मग तुम्हाला कोण पाहिजे, भूमिपुत्र पाहिजे का विकास?
काय नाही, आपल्याला विकास करणारा माणूस पाहिजे. भूमिपुत्र मग काय देवा लावणार आहे?
आमचं नेत्यानं बंडखोरी केली आहे, त्यामुळे आम्हाला काही करता येत नाही.
हा,
पण मतदान कुठं करायचं आम्ही ठरवलंय,
कुठे करायचं
करायचं तिथंच करायचं.
बर.
काय नाही हो, काम करणारा माणूस पाहिजे. भूमिपुत्र असं काय करणार आहे? गुडघ्याला बाशिंग बांधून बसणार नाही पाहिजे, जनतेसाठी काम करणार.
ते gopichand padalkar जातीवादी आहेत असं म्हणते काय काय लोक.
कोण म्हणते जातीवादी? ज्याला ना नको आहे ते म्हणणारच की.
बर.
आता आम्ही म्हणत नाही, आम्ही मराठी, आम्ही का म्हणत नाही जातीवादी? आटपाडीत आला म्हणजे ते काय पाकिस्तानात आला? बरं, हे जयंत पाटील कासेगावचा आहे, कासेगाव शिराळा मतदारसंघात येते आणि उभारतो इस्लामपूर मतदारसंघात, ते चुकीचं नाही. तेव्हा येतं कासेगाव, तिथली लोक का म्हणत नाही ते भूमिपुत्र पाहिजे? पण भूमिपुत्र त्याचं काम नाही असं नाही, काम आहे त्याचं ना.
ते कर्जतचे बारामतीचे रोहित पवार आहेत, ते कर्जतमध्ये उभं राहतात.
हा, मग तो कसं झाला? ती चालते शरद पवार घराण्याला, ती त्यांचा नातू उभारलेलं ती चालते.
हा.
हा, कर्जतमध्ये जाऊन उभारतोय, बारामतीत उभारत नाही ते, मग ती चालते शरद पवारला आणि इथं का नाही चालत ते?
हम्म हम्म हम्म
हो, धर्म टिकवायचा असेल, आपला हिंदू धर्म टिकवायचा असेल तर बीजेपी शिवाय पर्याय नाही.
हम्म.
कोणी किती बी नाचू द्या, नाही किती बचाव वाढला तिथं बघा थोड्या दिवसात.
म्हणजे तुमचं मत भाजपला आहे.
आमचं पहिल्यापासून भाजपला, आपण आयुष्यात काँग्रेसला केलं बी नाही आणि करणार पण नाही, कधीच नाही.
बर
इथून पुढे बी असेपर्यंत करणार नाही, कारण देशातच त्यांचा हे नाही व्यवस्थित नाही तर काय करायचं?
बर.
10 वर्षात यांनी कामं, यांची किती कामं बघण्यासारखी आहेत तुम्ही बघा. या गावाला जर हा रोड नसता तर आज या गावाची अवस्था होती. मी 2006 पासून धंद्यात आहे.
हम्म हम्म हम्म.
या रोडमुळे इतके रहदारी वाढल्या की बेहिशेबी वाढ.
वातावरण
वातावरण क्रॉसिंग आहे, काय सांगता येत नाही.
क्रॉसिंग आहे.
हा, तिघामध्ये क्रॉसिंग आहे,
बरं, तिकडे तिकडे पारड कोणाच जड वाटते?
काय सांगता येत नाही बघा बाबा.
हवा कोणाची?
ज्याचं स्टार चांगला आहे ते माणूस येणार या खेपेला.
बर, मग इथं विकास बघितला जाणार नाही, नुसते स्टारच बघितले जाणार.
नाही नाही नाही, सगळा जातीवाद चाललाय. ज्योती आपला माणूस कोण आहे, जातीवादावर सगळं चाललंय.
जातीवाद.
हा,
आता तर हे
हे बाकीचं कोण काय बघत नाही. ही कुठलाही माझा माणूस आहे त्याला मी देणार, ते पुढाकार राहू, असा विषय चाललाय.
बर, घातक आहे का जातीवादी राजकारण? तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, आता लोकांचं हेच बदललंय, म्हणजे प्रामाणिकपणा, ध्येयनिष्ठा अजिबात काय राहिलेलं नाही.
हा. हम्म हम्म हम्म.
म्हणजे मताची किंमत ही विकत चालली आहे,
बर,
त्यामुळं स्वाभिमानी लोक हे राहिले नाहीत.
तसलं कायच राहिलं नाही बे.
काय सुद्धा राहिलं, सगळा लाचारीपणा आहे, खाऊ तिकडे जाऊ असं वातावरण आहे.
हम्म हम्म. पण मला सांगा, इथं काँग्रेसची सत्ता होती 5 वर्ष, इथं लय कामं झालीत म्हणतात विक्रम सावंत, जतचा काया पालट करून टाकलाय.
हा, तुम्हाला सांगू काय विषय कसा आहे, काय झालं काय झालं नाही तुमच्यासमोर आरसाच आहे, जनतेपुढे सगळा आरसा आहे.
हा. हम्म.
त्यामुळं त्या लोकांनी आता काय ह्यात बाकीचे जे काय नाही, पण ह्या तिघामध्ये भयंकर क्रस आहे.
बर.
हां.
म्हणजे तमनगौडा रवी पाटलांनी बंड केले.
मग काय? ज्याचं स्टार आहे चांगलं तो माणूस बसणार, एवढं मात्र नक्की.
मग खरी लढत कुणा कोणात होईल?
हे तिघातच होणार आहे.
तिघात. अपक्षाला मग लोक मतदान करतील का?
नाही.
हं? नाही.
नाही नाही मग त्यांचा भाग तेवढा करणार, पण इकडं चौकट नाही त्यांच्या भागात.
हा. म्हणजे तुमच्या भागात कोण चालते?
आमच्या भागात जरा हे चालणार आहे, हात चालणार.
हात चालणार. तुम्ही तर म्हणताय की काय केलं नाही.
तसं नाही, नाही करायचा विषय नाही.
मग? मग
आता कसं मी तुम्हाला काय सांगितलं, जातीवाद काय लोक पक्ष बघून करणार, काय आमचा पाहुणा आहे म्हणून करणार आणि ह्याच्या पाठीमागं बॅकिंग काय म्हणून करणार, अशा दोन तीन धर्तीवर मतदान हे होणार आहे.
ह्या तिघात तुमचा पाहुणा कोण आहे?
पाहुण्याचा काय संबंध आहे? आम्ही काय पाहुण्याचा काय संबंध आहे?
हा?
पाहुण्याचा काय संबंध नाही.
नाही.
नाही नाही.
बर. कुठलं गाव?
बागेवाडी.
कुठं आली बागेवाडी?
इथं आली.
बर, मला सांगा, इथं जत तालुक्यातलंच का तुम्ही?
होय, जत तालुक्यातलं.
कसं वातावरण इथं, कुणाचं काय आहे, काय?
आहे गोपीचंद साहेब आहे वातावरण.
gopichand पडळकरांचं इथं वातावरण आहे. काय वाटतं, निवडून येतील का?
येतील.
एवढा का विश्वास आहे तुम्हाला?
हाय विश्वास, चांगला माणूस आहे धनगराचा.
काम केलेत का काय?
केले ते आता निवडून यायच्या आधी कामं केले.
निवडून यायच्या आधीच?
होय.
इथे 5 वर्ष विक्रम सावंत आमदार आहे, त्यांनी काय केलंय का नाही?
त्यांनी बी केलं असेल खरं ना, हे जास्त हे नाही करणार की.
बर, करणार. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
होय, मिळाले की.
किती मिळाले?
किती, 7.5.
7,500.
3 हप्ते.
बर, कशा कशाला वापरलं, काय केलं? दिवाळी जोमात केली का?
आता काय कोण वस्तू घेते, कोण साडी घेतय, आता ती काय वस्तू काय परपुंज लावल्या, आपणालाच काय तर आहे की.
होय.
हा.
कुठल्या सरकारनं दिलं?
ती काय आपणाला माहित नाही सरकार.
शिंदे फडणवीस सरकारनं दिलेत म्हणते.
ती पोराला माझ्या माहित, आपणाला काय माहिती आहे त्यातलं?
होय.
आम्ही काय शाळा शिकलेलं नाही.
होय. आता मतदान कोणाला करणार?
ती बघू आता टाकायच्या वक्ताला.
बर.
हा, सगळेजण प्रत्येक जण तर त्याच असते ती.
हा.
हा, मग बघू त्या टायमाला कोणाला टाकायचं काय कळते की आपणाला.
तुमच्या कामाला आलाय कोण आतापर्यंत?
हा? तर आपणाला त्यातलं काय कळत नाही मामा.
कामात- बर.
शिक्षण आहे त्यांना विचारलं म्हणजे ती सगळं सांगते ती.
हा, हा.
आम्हाला काय त्यातलं समजते?
बर.
तुमच्यासारखं कोण तर ते कुणाला टाकायचं.
तुम्हाला राहिले
काय आपणाला माहित नाही ते आपल्या गावात.
इथं gopichand padalkar आहेत, vikram sawant उभा आहे.
कोणाला एवढं मामा काय सुद्धा माहित नाही. ती उभा राहणार ही तिकडं, ती रानात आहे ती, आम्ही गावात आहे ती, आम्हाला कोण कोण उभा राहिले ती काय.
माहिती आता आम्हाला काय विचारताय तुम्ही?
हा. बर
त्यांना विचारायचं कोणी उभं राहिले का नाही त्यांना, कुणाला जी कुणी काय दिलेलं आहे त्याला टाकते माणूस, कोणी काय नाही दिलं तर दुसऱ्याला टाकताय. हाय करतंय की आता मग तुम्ही एवढं काय अडवून विचारताय आम्हाला?
बर बर बर. तो वार कोणाचा आहे?
वारं कोणा कोणा आम्ही भाजपची माणसं आहोत. वारं कोणाचा असणार
भाजपची माणसं आहे. एवढं प्रेम काय भाजपवर?
आमचं पहिल्यापासून आहेत आहे.
इथं काँग्रेसची सत्ता होती 5 वर्षात, काय केली ती का काम?
काय करते तो?
हा,
फोटोच तेवढे होते ते.
काय करते ते?
फोटोच तेवढे होते तो. पैसे काय तेवढे फोटोचं काम बाहेर बाबाच्या
पुढारीचीच काम होते ते, इथं सर्वसामान्याची कामं नाहीत का?
कुठले होते?
मामा थोडं पलीकडे सर.
काय काय विचार नाही काय होत नाही.
बर, काय नाही. बर, नमस्कार. कोणाच वार आहे इथं?
वार आम्ही गोपीचंदाला टाकणार, आम्ही हिवऱ्याचा.
गोपीचंदचं का हो?
हा, आम्हाला गोपीचंद वरून पक्षानं सांभाळलंय.
सांभाळले.
हो.
काय काय केले तुमच्यासाठी पक्षानं?
आमच्यासाठी वरून सगळ्याला पैसे सोडलेत, बायकांना सोडलेत, आम्हाला सोडले.
बर,
आमच्यातलं 90% गाव गोपीचंदला आहे.
हिवर 90%.
हो, 90% फिरणार ताकंडा, कारण मतदान ह्याला होणार.
कसा माणूस आहे गोपीचंद पडळकर?
नंबर 1चा माणूस आहे, दुनिया काय बी म्हणू द्या, भांडणारा नेता आहे.
हा, काम केलेत का?
कामं केले त्यांनी, बाहेर असताना कामं केली.
बर, म्हणजे आमदार नसताना इथला?
हो, इथला आमदार नसताना केली.
बर, ते मामा म्हणत ते की आता बी तो बिरोबाची शपथ खाल.
म्हणते तेव्हा कोण काय बी म्हणणार, कोण ज्याच्या त्या पक्षाच्या मागे ज्याच्या ती जाणारच की, त्याला काय, ती तशी म्हणणार, आम्ही तसं म्हणणार, पण आमच्यातलं वारं 90% आहे अगदी.
हा हा हा, बर, हा, गोपीचंद पडळ.
हा, गोपीचंद.
बर,
सध्या कसं आहे, ओबीसी समाज 70% असल्यामुळं गोपीचंद पडळकर सगळे म्हणायला लागलेत.
हम्म हम्म, बर, हा,
त्यामुळं विक्रमदादा आणि गोपीचंद पडळकर यांच्यात थोड्याफार मतानं फाईट होईल.
फाईट होईल. बर, मला सांगा, इथं जास्त मुद्दा ओबीसीचा चालेल किंवा जातीवादाचा चालण्यापेक्षा इथं विकासाचा चालेल किंवा आणखी काही प्रश्न असतील त्याच्यावरती निवडणूक होईल?
नाही, विकासाचा चालेल बरोबर आहे, पण मराठी समाज काय म्हणायला आहे, ओबीसी समाजाला किंमत देण्यात आला आहे.
हा, हम्म, हा,
कसं पण म्हणजे भाष्य करायला लागले ओबीसी समाजावर, त्यामुळं ओबीसी समाज जरा जागा होण्याची शक्यता आहे आणि पडळकराला जरा म्हणजे मतदान होईल, कारण जातीवाद, मराठा समाज जातीवाद करायला लागला आहे, ओबीसी समाजाला किंमतच देणं झालं आहे, असं काय पण म्हणजे बोलायला लागलेत.
बर बर, हा हा हा, बर, हा,
म्हणजे आम्ही आता मोबाईलवर बघतोय, ओबीसी समाजाला धरून चालायची त्यांची भावनाच नाही, त्यामुळं आता कल पडळकरांना कल दिसतोय थोडा.
बर, पडळकरांना कल आहे.
हां.
बर, कल कोणाला आता इथं?
सध्या कल ह्याला पडळकरला जास्त आहे.
पडळकरला.
हां, कारण इथं OBCची संख्या जास्त आहे, आणखीन मराठा ही 2 नंबरला आहे
का हो? बर, हा,
आणि इतर समाज आहे तो बी पडळकरच्या बाजूने उभा आहे.
बर,
आणि मराठा समाज प्रत्येक गोष्टीला मराठाचा प्रत्येक वेळेला निवडून द्यायचा असं प्रत्येका ही भावना झाली नाही.
हा, बर
या अशा गोष्टी घडत असताना सुद्धा समाजाला धरून राहावं ही अशी कुठलीच भावना राहिलेली नाही.
बर,
त्यातून जे घडलं ते म्हणतात आमचाच माणूस निवडून द्या, हे द्या, घरोघर प्रचार करून.
हा.
बरं, घरोघर येऊन तर त्यांचा काय उपयोग झाला पाहिजे?
बर
जो उपयोग व्हायला पाहिजे तो होतच नाही.
बर,
असं झालं ना.
चालतंय, ठीक आहे. नमस्कार, बोला की काय असते, कसं वातावरण आहे, कुणाचं वातावरण आहे, काय होईल?
कसं आहे, आता भाजपनं काय केले, सोयीसुविधा भरपूर केल्यात त्यांनी भाजपनं.
भाजपनं. हा
मग त्यामुळं लाईटीचं बिलं माफ केले, ते शेतकऱ्याला भाजपचा भरोस पाठिंबा आहे, त्यामुळं जरा भाजपकडं कल दिसतंय.
हा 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 हम्म हम्म
तशी विक्रमदादांनी बी कामे केले ते, परत त्यांचं काय जरा समाजात जरा हे करायला ते लोक एकामेकाच्या ह्यानं बोलण्यात बदल पडायला लागला आहे, त्यामुळं एका वडीवर लोक चाय वाटतंय तसं जरा.
हा बर. जतचं राजकारण कसं होईल वाटतंय ह्या वेळेस?
तुळशीचं राजकारण आहे, तुळशीचं राजकारण.
चुरशीच होईल. बर.
विक्रमदादा आणि भाजपचं मध्ये हे काय ना, दोघात फाईट आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे.
हा हा बर बर.
हां,
पारडं कुणाच जड वाटते?
सध्या तसं काही सांगू शकत नाही ना आपण, सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत. बर. मामा नमस्कार, काय चाललंय काय नाही?
हा, ह्याचा आपल्याला एवढं काय कळत नाही, आम्ही अडाणी माणसं, एवढं काय शेती आहे की.
बर. शेती बीती आहे का नाही? काय केलं शेतीत?
आता शाळू जरा केलाय, मग केलंय, बाकी काय नाही.
बर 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 बर.
ह्याच्यावर काय आहे
मला सांगा, इथं आमदार कोण होईल?
आता काय सांगा, पाण्याचा खांबा होय, काय सांगा होय, कशी आहे इकडे नाही नाही.
बर बर, ठीक आहे. कसं कुणाच वार आहे तुमच्या गावात?
हा, काय माहिती आपल्याला.
नाही माहित. कुणाच वार आहे तुमच्या गावात?
आमच्यात काँग्रेस आहे जरा.
काँग्रेस का हो?
काय असेल तर प्रत्येकाची इच्छा असते, काँग्रेस पक्ष आवडतो.
काँग्रेसनं काय केलंय तुमच्यासाठी?
काय केलं जर नसलं तर नेता आमच्या तालुक्यातला आहे म्हणून आम्ही त्याला देणार आहे.
बरं, मग तालुक्यातला नेता.
तो कुठल्याही पक्षात असा तालुक्यातला म्हणून देणार
बर. काय जण म्हणते ते gopichand padalkar बाहेरचे आहेत, विक्रम सावंत इथले आहेत. काय जण म्हणते विकास पुत्र आहे gopichand padalkar.
नाही. जरी असला तर आमचं ठाम मत आहे की तालुक्यातला आहे म्हणून आम्ही देणार.
हा,
ते कुठल्याही पक्षात का असेना, उद्या तो जरी दुसरीकडे गेला तर आम्ही बघा तालुक्यातल्या माणसाला मतदान देणार.
तालुक्यातल्या माणसाला संधी दिली. बर,
हो, देणार देणार.
तालुक्यातल्या माणसाला संधी देणार. बर. कसं इकडं कुणाचं वार आहे काय?
gopichand.
gopichand का?
gopichand का माहिती आहे का, तो 18 पगड जातीला घेऊन चालणारा हे नेता आहे आणि डॅशिंग नेता आहे बरं का.
हा बर.
आता दादाला बी आम्ही सहकार्य केलं, दादाला निवडून आणलं, विशाल पाटलाला निवडून आणलं, आतापर्यंत त्यांनाच दिलंय.
हम्म हम्म हम्म
एक बारे बदल करून बघूया. आता भाजपनं बरंच काय केलं, हेच बिल माफ केलं, लाडक्या बहिणीला पैसे दिले, पंतप्रधान सगळ्यांना शेतकऱ्यांना पैसे दिले, वर्षाला 12,000 रुपये.
बर. हम्म हम्म हा बर बर.
हा, मग का देऊ नये त्याला?
ते लाईट बिल वगैरे माफ केले खरं आहे का?
होय, लाईट बिल कोरी आहेत सगळी शेतकऱ्याची, 4-4 लाखापर्यंतचे बिल माफ आहेत.
बर.
4 लाखापासून ते 50,000 पासून 4 लाखापर्यंत बिलं होती आतापर्यंत सगळे शेतकऱ्याचे. आणि 18 पगड जातीला घेऊन चालणारा नेता आहे, डेसिंग नेता आहे.
बर, काय वाटतं उद्या भविष्यात विकास करेल?
उद्या तुम्हाला सांगतो, तो आमदार इथं नसताना 250 कोटी रुपये जत तालुक्याला येतात.
बर.
जर तो आमदार झाला तर किती येईल? एकदा बघूया की चान्स देऊया.
बर.
आणि बाहेरचा बाहेरचा असा काही बाहेरचा नाहीच तो, sangli जिल्ह्याचा आहे. प्रियंका गांधी जाऊन केरळला उभा राहू शकते, मग गोपीचंद पडळकर तर sangli जिल्ह्यातलाच आहे ना, मग सांगलीत उभा राहायला काय हरकत आहे त्याला? हा, एक बार बघायचं चान्स देऊन, नाहीच त्याने काम केलं दुसऱ्या बारला दुसरा आहेच की.
बर. बर बर.
हा, बघूयात, देऊया चान्स एक.
बर.
हा.
मामा थोडा अलीकडे या.
मला काय बोलायला नाही आता.
हे म्हणतात गोपीचंद पडळकर कामाचा माणूस आहे.
हा,
ते म्हणतात गोपीचंद पडळकर कामाचा माणूस आहे.
बरोबरच आहे यांचं.
हाय कामाचा?
हा,
तुमचं मत कुणाला?
आमचं आता काय पाहुणा सांगतोय तकडच.
होय. बर, ठीक आहे.
पाहुणाच आहे, मेवणाच आहे.
नमस्कार काका.
नाही, मी नाही सांगत नाही.
अनेक निवडणुका ऐका की, माझं ऐकून तरी घ्या.
नाही, आमचं कसं आहे, आम्ही बंडखोर ह्याच्यातला आहे, आम्ही काही प्रतिक्रिया देत नाही, आम्हाला बोलता येत नाही, आमचं गुपित आहे सगळं, पण ओपन नाही.
बर, असू द्या तुमचं, मला सांग. बर. <laughs> गोपीत म्हणजे कसं?
काय तसंच आहे ते.
हा
आमचं नेत्यानं बंडखोरी केली आहे, त्यामुळे आम्हाला काही करता येत नाही.
हा,
पण मतदान कुठं करायचं आम्ही ठरवलंय,
कुठे करायचं आहे
करायचं तिथंच करायचं.
तरी बी?
तरी बी आहे तेच आहे, आमची पार्टी सोडून जात नसतोय आम्ही.
हा, पार्टी सोडून जात नाही. जरी बंडखोरी केली तरी पार्टी सोडत नाही.
नाही नाही, तो सांगताच येत नाही तुम्हाला, तेवढ्यातच ओळखायचं.
म्हणजे मनात आहे पक्ष, जरी बंडखोरी केली तरी पक्ष मनात आहे.
पक्षीच आहे.
बर, म्हणजे हसण्यात सुद्धा तुमच्या एक भावना दिसते त्या पक्षाविषयीच्या. हा
अहो असणारच की, साहजिकच आहे की.
हा, पण ही बंडखोरी का म्हणून केली असेल?
आता त्यांना माहीत. आता तुम्ही आता विचार लागलाय, तिकडे माईक लावलाय, मी काय सांगणार आता.
तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? मिळालं असलं तर मिळालं, नसलं तर नाही.
नाही गेलं तर खरं काढून आणलं नाही मी.
आले का पैसे? आले का? हा हा
केलंय खरं. गेलतो बँकेत.
हा,
पण मीच 1 लाख रुपये भरले काढायच्या ऐवजी.
का?
भरलंय होतं माझ्याकडे म्हणून.
बर बर. नाही, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
होय होय, मिळाले की.
7,500 रुपये मिळाले.
हा, मिळाले की मी.
बर बर, ठीक आहे. मामा, कुठलं गाव आहे तुमचं?
आमचं गाव बागेवाडी.
बागेवाडी.
हां.
बर, मला सांगा, आता निवडणूक आल्या, इथं दोन उमेदवार रिंगणात आहेत, एक अपक्ष आहे.
बर. बर.
इथं कुणाचं वातावरण आहे?
ते का आपल्याला माहीत नाही, त्या भागात आपण नसतोय.
बर, म्हणजे राजकारणात नसताय.
नाही नाही, ती माझी तब्येत साथ देत नाही म्हणून मी कुठं गावाला सुद्धा जात नाही.
बर बर
आता मुलगी आली, ती मुलगीला घालवायसाठी चाललो.
बर, मला सांगा मामा, इथं गोपीचंद पडळकर आहेत, विक्रम सावंत उभा आहेत, कामाचा माणूस कोण आहे दोघांपैकी? कुणाची चर्चा आहे? तुम्ही ऐकलंय कुणाचं काम?
आता मी गावात फिरायलाच नाही तर ऐकायच कोणाचा का आहे व्यवस्थित आहे.
बर, मला सांगा.
गोपीचंद आहे म्हणते, ते आहे म्हणते, हे आहे म्हणते. जरा कसं आहे, लाडक्या बहिणीचे पैसे दिले आता गोपीचंद जरा वरपर्यंत त्यांचीच हात आहे म्हणताना म्हणते ती बाबा देतोय.
हा,
पण
लाडक्या लाडक्या बहिणीला दिलेत म्हणते, शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलेत म्हणते.
म्हणते.
खरं आहे का?
म्हणते.
PM किसानचं पैसे मिळालेत का तुम्हाला?
मिळाले तर.
मिळाले तर. परत ते हा हे पीक विमा किती मिळाला?
मिळाला. पीक विमा 17,000 मिळाला.
17,000 मिळाला. बर बर, ठीक आहे. ऑपरेशन केले काय?
होय.
बर, मला सांगा आता कुठं चाललाय तुम्ही?
सांगलीला.
का?
चष्मा आणायला.
चष्मा आणायला चाललाय?
होय.
ऑपरेशनला पैसे गेले का तुमचे तुमचे पदार्थ फुकट केले का पदर?
पदरचे पैसे देऊन केले.
बरं, मला सांगा आता तुम्ही ST प्रवास करताय.
होय.
तुम्ही हाफ तिकीटीत मोडताय का फुल तिकीट आहे?
हाफ आहे.
हाफ आहे.
होय.
बरं, म्हणजे महाराष्ट्र शासनानं तुमच्यासाठी काही योजना आणली आहेत, लाडकी बहीण असेल किंवा ही हाफ तिकिटीची असेल.
मला कंटूर नाही का लाडक्या बहिणीचे पैसे नाही, कुठली योजना नाही मला.
मिळाले का तुम्हाला लाडक्या?
नाही.
फॉर्म भरला होता का तुम्ही?
होय.
भरला होता. बरं, मिळाले नाही?
नाही.
नाही मिळालं. वय किती आहे तुमचं?
कंट्रोल दुकान आमचं बंद करून आम्हाला कुणाच्या मताची
वय 60 आहे.
हा?
60.
60 आहे का? बर. ताई तुम्हाला मिळालेत का?
नाही नाही.
फॉर्म भरला होता का?
नाही भरलं.
फॉर्मच नाही भरला वे. बर, कुठला आहे तुम्ही?
कोसारी.
कोसारी म्हणजे जतमधलंच आहे का?
जतमधलं.
इथं कुणाच वार आहे?
गोपीचंद पडळकर.
गोपीचंदचं का? गोपीचंद पडळकरांचं एवढं कसं काय वार आहे इथं?
निधी दिलाय त्यांनी.
निधी दिलाय. किती निधी दिलाय?
भरपूर दिलाय. खाली देवा दानमा देवीला दिलाय, बेळूरमध्ये दिलाय.
बर.
उमदीला MIDC आणल्या.
बर. इथं विक्रम सावंतांनी लय काम केले.
आमच्या कोसारीत काम केले.
बर.
देवासाठी सभामंडप, प्रेम ब्लॉकचं काम केले.
बर.
धडाडीचे नेतृत्व आहे गोपीचंद पडळकर साहेब निवडून येत.
निवडून येते.
येत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.